आली आली दिवाळी, किराणा सामान भरायची वेळ झाली. आता गणपती झाले, दसरा झाला, आता आली ती दिवाळी. तर दिवाळीच्या कामाला सुरुवात करूया. किंवा बऱ्याच महिला किंवा मैत्रिणी दिवाळीच्या कामासाठी लागल्या पण असतील. पण दिवाळीचे काम म्हणलं की सर्वात पहिलं येतो तो प्रश्न म्हणजे किराणा सामान भरायचं. मग बऱ्याच वेळेस तुमचं पण असंच होतं का की दुकानात गेलं, हे विसरलं, ते विसरलं. तर यावेळेस काहीही विसरणार नाही. हा माझा छोटासा प्रयत्न आहे की तुमचं काहीही विसरू नये, तुम्हाला सगळ्या गोष्टी आणता याव्यात आणि सगळं व्यवस्थित व्हावी. मग ऐन वेळेला ज्यावेळेस तुम्ही फराळ करताय त्यावेळेस तुमची फसगत होणार नाही. म्हणजे हेच विसरलं, ते आणायचं विसरलं, तर असं काही होणार नाहीये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा माझा छोटासा प्रयत्न आहे की तुम्हाला म्हणजे एक यादी बनवली आहे मी की जी आपल्याला उपयोगी येईल आणि तुमची कुठलीही गोष्ट विसरणार नाही. तर चॅनलवर जर नवीन असाल तर आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच बेल आयकॉनचं पण बटन दाबा. तर आपण आता म्हणजे जी आपली कायमची यादी असते ना, तर ती किराणाची यादी पाहूया. प्रत्येकाची वेगळी असू शकते, पण मी एक माझ्या परीनं मला जे जसं जमतं तसं मी यादी केली आहे. तर सर्वात आपण पहिल्यांदा कायमची जी आपली महिन्याची यादी असते ना, तर ती यादी पाहू. तर सर्वप्रथम आपण म्हणजे कशी यादी करायची की सकाळी आपण उठल्यापासून आपल्याला काय काय लागतं, म्हणजे सर्वात प्रथम आपण उठल्यापासून चहा, नाश्ता, जेवण या पद्धतीनं मी अशी थोडीशी एक यादी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघू शकता ही आपली कायमची किराणा यादी आहे. तर सर्वप्रथम चहा, तर मग चहामध्ये काय आलं, चहा पावडर, कॉफी, साखर, वेलची, चहा मसाला हे सर्व आपलं चहामध्ये आलं. नंतर येतो तो नाश्ता. तर नाश्त्यामध्ये आपण काय करतो, तर मग पोहे, बारीक रवा, जाड रवा, दलिया, इडली रवा, इडली तांदूळ हे सर्व आपलं नाश्त्यामध्ये आलं. नंतर आपण ज्यावेळेस डाळी घेतो तर मग डाळीमध्ये तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, हरभरा डाळ, उडीद डाळ आणि हिरवी मूग डाळ, म्हणजे याच्यामध्ये आपण पॉलिशची पण आणतो आणि बिना पॉलिशची पण आणतो. तर ह्या सर्व झाल्या डाळी. पण डाळी भरताना ना हमखास एक गोष्ट लक्ष ठेवायची की आपल्या पहिल्या डाळी किती आहेत त्याच्यानुसार आपण परत डाळी घ्यायच्या आहेत. तर सर्व गृहिणी करतातच, पण एक छोटासा प्रयत्न तुम्हाला सांगण्याचा. तर नंतर येतं ते मुख्य धान्य, म्हणजे तुमच्याकडं जे लागतं सर्वात प्रथम गहू तर लागतोच आपल्याला. गहू झालं, ज्वारी, बाजरी ऑप्शनल आहे, कोणी ज्वारी जर खात नसेल तर बाजरी वगैरे, आणि काही ठिकाणी तांदळाची पण भाकरी केली जाते, मग तांदूळ त्यासाठी.
नंतर येतं ते कडधान्य, म्हणजे मटकी, हरभरा, वटाणा, मसूर, मूग, चवळी हे सर्व झालं कडधान्यामध्ये. नंतर येतं आपलं पीठ. तर पीठमध्ये बघू शकता बेसन पीठ आणि तांदळाचे पीठ. नंतर फोडणीमध्ये आपल्याला काय काय लागतं तर मग तेल, तूप, हिंग, जिरे, मोहरी, मेथीदाणे. आणि नंतर मसाले, तर हळद, मिरची पावडर, मसाले, पावभाजी मसाला, सांबर मसाला. तर नंतर आहे ते धनेपूड, किंवा मग धनेपूड जर आणत नसाल तर मग आपण अख्खे धने पण बऱ्याच वेळेस आणून त्याची आपण घरी पण धनेपूड करू शकतो. जिरेपूड आणि मीठ, सुके खोबरे आणि शेंगदाणे. तर नंतर सेक्शन आहे तो खडे मसाला. तर मग तमालपत्र, दालचिनी, मिरी, लवंग, चक्रफूल, वेलची. आणि नंतर आपण प्रत्येक वेळेस किराणा भरताना आपल्याला मुलांसाठी तर खाऊ आणावाच लागतो. तर मग मुलांचा खाऊमध्ये येतं मुरमुरे, फरसाण, बिस्किट, लाह्या, जर लहान मुलं असतील तुमच्याकडं तर फुटाणे, मखाना वगैरे हे सर्व मुलांच्या खाऊमध्ये झालं. नंतर येतो तो सुकामेवा. तर सुकामेवामध्ये काजू, बदाम, खजूर, अक्रोड, पिस्ते हे झाले सुकामेवामध्ये. आणि नंतर पुढचा सेक्शन आहे ते आपण फ्रीजमध्ये काय काय ठेवतो. तर फ्रीजमधील काय काय सामान आहे ते चीज, बटर, सॉस, अंडी जर आपल्याला हमखास लागत असतील, घरी जर मुलं असतील, मुलांना आवडत असेल तर त्यानुसार हे पण आपण आणायचं आहे. तर बाथरूममधील सामान, मग आंघोळीचं साबण, कपड्याचं साबण, परत कपड्याची पावडर, भांड्याची साबण, पितळी वस्तू घासण्यासाठी पावडर, घासणी, शॅम्पू, कंडिशनर जर यूज कोणी करत असेल तर, केसांचे तेल, toothpaste, shaving cream, handwash, face wash, face cream आणि किड्स लोशन. आता पुढचा जो सेक्शन आहे तो हाऊसकीपिंगचा. तर मग हाऊस किपिंगसाठी आपल्याला काय काय लागतं तर bathroom cleaner, toilet cleaner, floor cleaner, पोछा, झाडू. झाडू म्हणजे आपण दर महिन्यालाच काही आणत नाही, पण एक लिहून ठेवलाय की बाबा विसरू नये. बऱ्याच वेळेस असं होतं की आपण किराणा आणायला गेलो आणि झाडू विसरतो, मग ते छोट्या झाडूनी झाडून पण पटपट होत नाही आणि मग आपल्याला कंटाळा येतो. तर मग त्यासाठी एक लिहून ठेवलंय. आणि पुढचा सेक्शन आहे तो देवघर. मग देवघरामध्ये आपल्याला काय काय लागतं तर अगरबत्ती, कापूर, दिव्यासाठी तेल, काडीपेटी. काडीपेटीचं तर काय होतं लक्षातच राहत नाही आणि ती छोटीशी दिसत पण नाही, त्यामुळं काडीपेटी एक आवर्जून आपण याच्यामध्ये इन्क्लूड करायची. नंतर धूप, वाती, मग वाती जर रेडीमेड आणत असाल तर वाती, किंवा मग कापूस असेल घरचा वगैरे तर बऱ्याच वेळेस गावाकडून पण आणला जातो, तर मग कापूस वगैरे हे एक ठेवायचं, किंवा कापूस पण भेटतो. आणि गंध, विभूती, हळदी कुंकू आणि रांगोळी. तर मग ह्या ह्या गोष्टी म्हणजे आपल्या जशा लागतील तशा आपण ह्या गोष्टी आणायच्या आहेत.
तर ही पाहिली आपण आतापर्यंत जी मेन किराणा यादी, म्हणजे घरातील एक सर्वसामान्य घरामध्ये काय काय लागू शकतं किंवा महिन्याला काय काय लागतं. तर आता आपण मेन पाहूया दिवाळीसाठी यादी, म्हणजे दिवाळीला आपल्याला फराळ बनवण्यासाठी किंवा दिवाळीमध्ये कुठलं सामान लागतं तर त्यासाठी काय यादी करायची. तर बघा मग आता दिवाळीमध्ये आपल्याला काय काय लागणार आहे, तर मुरमुरे, पोहे, पोह्यामध्ये पातळ पोहे, जाड पोहे, म्हणजे कोणी पोह्याचा चिवडा करत असेल तर त्यासाठी, आणि नाहीतर मग आपल्या रोजचे जे कांदा पोहे बनवतो त्यासाठी. नंतर झाला रवा किंवा सुजी वगैरे. रवामध्ये पण दोन असतात, जाड रवा, बारीक रवा, मैदा, गहू आणि बेसन म्हणजे बेसन पीठ वगैरे, शेंगदाणे, डाळीमध्ये मग तूर डाळ, मूग डाळ, मसूर, हरभरा, जे तुम्हाला फराळ बनवण्यासाठी किंवा चकलीसाठी वगैरे लागणार तुमच्या जी पद्धत आहे त्या पद्धतीनं. नंतर आहे ते साखर. मग साखरमध्ये जर रेडीमेड तुम्हाला पिठी साखर हवी असेल तर पिठी साखर पण आणू शकता किंवा मग घरी आणून आपण त्याची मिक्सरला पिठी साखर पण करू शकतो. आणि गूळ जर पुरण वगैरे करणार असाल किंवा गुळाचे अनारसे वगैरे तर गूळ त्यासाठी. मीठ, तेल, तेलमध्ये मग जे तुम्ही रेग्युलर यूज करता त्यानुसार तुम्ही तेल पण आणू शकता. आणि तूप, तूप जर घरचं असेल किंवा विकत आणणार असाल तर ते त्या पद्धतीने. मसालेमध्ये हळद, लाल तिखट, धने, जिरेपूड, गरम मसाला, मोहरी, जिरे, हिंग, चिवडा मसाला, चकली मसाला. चकली मसाला ऑप्शनल आहे, प्रत्येकाच्या आवडीनुसार कोणी चकली मसाला वापरतं नाही वापरतं. खोबरं, खवा, म्हणजे ज्या वेळेस तुम्हाला लागणार आहे त्या दिवशीच तुम्ही तो आणायचा आहे, पण यादीमध्ये इन्क्लूड करायचा म्हणजे तो विसरणार नाही. आणि विलायची पूड किंवा विलायची आणि खसखस. आता नंतर जो सेक्शन येतो तो सुकामेवा. सुकामेवामध्ये बदाम, काजू, मनुका, चरोली, चारोली, नारळाचे काप, नंतर आहे बेकिंग सोडा, मीठ, ओवा, मिरची पूड, कढीपत्ता, तीळ, उठणे, रांगोळी. रांगोळीमध्ये मग कलरच्या रांगोळी, पांढरी रांगोळी, पंत्या, तुम्हाला जेवढ्या पंत्या लागणार आहेत त्याच्यानुसार थोड्याशा एक्स्ट्रा जरी आणल्या तरी चालतं, कारण पंत्या कितीही लावल्या तरी आपल्याला त्या कमीच वाटतात. मग पंत्या खूप आणतोय तर त्यानुसार आपल्याला वाती पण आणाव्या लागतील किंवा मग कापूस, जर कापूस असेल तर मग त्या आधीच वाती करून ठेवणं वगैरे ही आपली पूर्वतयारी झाली. मग कापूर, अगरबत्ती, सुपारी, हळदी कुंकू हे आपल्याला लक्ष्मीपूजनसाठी लागत लागतं, तर मग ते पण आपण किराणा या सामानासोबतच आणू शकतो. हळकुंड, खारीक, नारळ, जे आपण नारळाचं नारळ आणि तांब्या ठेवतो त्यासाठी पान लागतं तर ते पान, शोभेच्या वस्तू म्हणजे ज्या तुम्ही दिवाळीसाठी डेकोरेशनसाठी शो आणणार आहे तर त्या शोभेच्या वस्तू, लाइटिंग माळ, आकाशकंदील. लाइटिंग माळ ऑप्शनल आहे, म्हणजे काही काही वेळेस आपल्या पहिल्या पण असतात, आपण त्याच यूज करू शकतो. आणि छोटे आकाशकंदील जे आपण लावतो साईडनी वगैरे घराला तर ते छोटे आकाशकंदील. झाडू म्हणजेच फडा, तर जे छोटासा फडा लक्ष्मीपूजनसाठी लागतो तर तो छोटासा फडा किंवा मग तुमच्या ह्याच्यानुसार जर मोठा आणत असाल तर किंवा नंतर नवीन डायरी किंवा दुकान वगैरे असेल तर बऱ्याच वेळेस दुकानात लक्ष्मीपूजनच्या वेळेस नवीन डायरी पण ठेवतात, तर त्यासाठी नवीन डायरी. आणि जर मोती साबण यूज करत असाल तर मोती साबण. आणि सर्वात महत्त्वाचे आणि लहान मुलांचे आवडीचा विषय, पण जरा जपूनच असा फटाके. तर लहान मुलांना तर फटाके खूप आवडतात. मग फटाक्यामध्ये तर खूप सारे प्रकार आणि कितीही आणले तरी मुलांना ते कमीच पडतात. आणि काडीपेटी तर एक्स्ट्रा आणायचीच फटाके आणले म्हणल्यावर, कारण अगरबत्ती आणि काडीपेटी हे मुलं कंटिन्यू घेऊन जात राहतात, तर त्यामुळे काडीपेटी आणि फटाके हे फटाके आणले तर काडीपेटी जास्तीची लागतेच. तर ही होती दिवाळीच्या सामानाची यादी. जर तुम्हाला जर लिहून घ्यायची असेल तर व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट पण काढू शकता. तर हा माझा छोटासा प्रयत्न होता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि जर काही विसरला असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये इन्क्लूड करू शकता. आणि चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला पण नक्की लाईक करा. थोडासा सर्दी खोकल्यामुळे आवाजामध्ये प्रॉब्लेम आहे, आवाज बसलेला आहे, तर ते थोडंसं ॲडजस्ट करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये.